राज्यात लोकसभा निवडणुकीत यावेळी अनेक ठिकाणी चुरशीची लढत पाहायला मिळणार आहे. त्यात पुण्याचा अग्रक्रम आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला जय महाराष्ट्र केलेले माजी नगरसेवक वसंत मोरे यांनी पुण्यातून लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी शड्डू ठोकलाय. मनसेत असतानाही त्यांनी लोकसभा निवडणूक लढवण्याचा मनसुबा बोलून दाखवला होता. मनसेमधून बाहेर पडल्यानंतर त्यांना काँग्रेस आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडून ऑफरही आल्या. पण महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून काँग्रेसचे रवींद्र धंगेकर यांच्या नावाची घोषणा झाली. त्यामुळे वसंत मोरे कोणत्या पक्षाकडून लढणार असा प्रश्न चर्चिला जात होता. त्यात मोरेंनी घेतलेल्या एका भेटीनं राजकीय वर्तुळातून भुवया उंचावल्या गेल्यात. वसंत मोरे आज प्रकाश आंबेडकर यांची मुंबईत भेट घेणार आहेत. मोरे यांची पावलं आता वंचित बहुजन आघाडीच्या दिशेनं पडताना दिसतायत. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश आंबेडकर आणि वसंत मोरे यांची आज दुपारी भेट होईल. काल पिंपरीत वसंत मोरे यांनी वंचित बहुजन आघाडीच्या प्रदेशाध्यक्षांची भेट घेतली होती. लोकसभा निवडणूक लढण्याची रणनीती आज पुण्यात प्रकाश आंबेडकर यांच्या भेटीत ठरण्याची शक्यता वर्तवण्यात येते. दरम्यान वसंत मोरे यांनी नुकताच मराठा समाजाच्या बैठकीत हजेरी सुद्धा लावली होती. त्यात मोरे हे वंचितकडून उभे ठाकल्यास हा सामना चुरशीचा होऊ शकतो. तर दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे वसंत मोरे यांना पाठिंबाही जाहीर केला जाऊ शकतो. यापूर्वी वंचितनं कोल्हापूर आणि नागपूरमध्ये काँग्रेसला पाठिंबा जाहीर केलाय. त्यामुळे इथेही वंचित असा निर्णय घेऊ शकते किंवा मोरेंना पक्षाचा उमेदवार म्हणून उतरवू शकते. तेव्हा वसंत मोरे आणि प्रकाश आंबेडकर यांच्या भेटीत नेमकं काय घडतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Maharashtra news 24.